लांब जायचंय आम्हाला.
घसा दुखवला माझा अर्ध्या दादा, पहिलाच घसा बसला.
जा ना आंघोळ कर, काय टाइमपास फिरते, आम्ही कामं करतोय मी. आंबट नाही. तर अखेरीस आपल्या लालबागच्या राजाचं विसर्जन आता होत आहे बघा. काय बोलताय?
आता त्यांचं झालं, आता या लालबागवाल्यांचं काय झालं?
Good morning.
Good morning. Good morning, welcome to my vlog.
आज काय आहे? आज संडे आहे आणि आज आम्ही काय खाणार आहे?
हा, माहिती आहे. मच्छी.
मच्छी. हे बरं आहे, घर बसले लालबागच्या राजाचं दर्शन, ते पण विसर्जन एकदम पद्धतशीर.
आपल्या लाडक्या बाप्पाची छबी, शेवटची छबी डोळ्यात कैद करण्यासाठी भक्तांचे प्रयत्न.
ते तिकडे ठेवा ना, मी अजून पाणी पिते. ही पिया ना पटकन पाणी. कुठली मच्छी खाणार आहे?
बोंबील आणि बांगडा. पण समजले ना,
हे सगळं कोण उचलून आणणार रे? हा, हे सगळं उचलायचं काम कोणाचं आहे?
मी छोटी आहे.
छोट ए, अशा वेळी बरोबर छोटी होते. ते वेगळे पाणी पडलं, ते पाणी तुझं.
थांबा.
सो आज जिम बंद आहे, संडेचं जिम बंद असतं, पण मग घरीच थोडा व्यायाम करूया. टाइम नंतर, आता नाही. अरे व्यायाम करायचा आहे.
अरे तो सांगते, जिराचं आणायचं, हळदचं आणायचं, लवंगचं आणायचं, आल्याचं आणायचं, दालचिनीचं आणायचं.
काय आणायचं आहे?
फोटो
हिच्यामुळे सर्दी झाली आहे मला.
काय पण तुमच्यावर तुमची पहिली गलती.
जा तिकडे. शी.
मी आज नाही शिकली.
जा तिकडे. तुम्ही आणा, मी काय आणणार नाही.
मी पण एकदा याच्यावर पूजा करून बघू.
जा रे जा. कचरा करायचं फक्त माहिती आहे ना.
कचरा काय
हे काय मग?
हे मी नंतर कचऱ्यातच फेकते.
आवाज आला का? आवाज आला?
हो.
कसं आला? ए, जय श्रीराम.
पप्पा विदाऊट ह्याचं नंतर करा टोटल
हे तुटलंय, हे तुटलंय.
मग मी ना तोडलं.
तुम्ही तोडलं. हे काय तुटलंय कसं? ओ my God, वहिनी तोडलंय.
ए, माझ्या सगळं तुम्ही ब्लेम करता.
होय.
ए पागल, हे काय?
एकदा एकदा एक एक नाही, एक एक
ती काय हलकी आहे का?
तो
मग दात पडतील इकडे.
एक तर बघू, एक.
एकच हा.
हा बघू, एक तरी बघू.
थांबा थांबा, अरे थांबा,
नको बसू बाप्पा.
अरे थांबा ना, पण हळू बसा. बाबा.
दात पड,
हे व्हिडिओवर घेतलं पाहिजे, हे व्हिडिओ हे व्हिडिओवर घेतलं पाहिजे.
दात पडेल. मी माझं फक्त 6 किलो कमी केले. ही किती किलो आहे?
35.
मग 6 किलो मी वजन.
पण तुमच्या किती किलो होते?
बापाला मुलगी जड झाली.
हो, जड झाली, जड झाली, जड झाली.
मम्मीला तर नाही आवडत.
झाला वर्कआउट. सो तो व्यायाम झाला, तो व्यायाम कमीच केला कारण हा व्यायाम आहे आज संडे आहे, तो थोडा क्लिनिंग डे. ए ओबी, हे सगळं उचला तुमच्या शाळेचं लवकर.
हा, उचलते.
हे बघ कसं पसारा करते बघा ओबी आमची, बघा.
तुम्ही पण करता, रोज करता.
ए मी बघ बघ कशी बोलते बघ.
हो.
मी करतो पसारा, मी उचलत असतो तुमचं.
नाही, तुम्ही करत असता पसारा.
मग नंतर पप्पाकडे, पप्पा माझं सायन्सचं बुक कुठे आहे? जसं काय मीच वाचत बसलोय. हे काय सायन्सचं बुक ठेवणार ही आणि मला विचारत बसणार. ते ज्ञान टाका दादा कोणके.
टाक.
चल तिकडे ठेव आणि गादी उभी कर.
हे बघ मॅनेजर बघ, फक्त सांगणार आहे इकडे कर तिकडे कर.
मॅनेजर कोणाला बोलतात मग? ऑर्डर.
आणि साफसफाई काढली की आमची मम्मी धावत आहे ना, पंखा झाड.
दिसतोय का?
हा?
दिसतोय ना?
दिसतोय का घाण? सांगा, दिसतोय का घाण?
हो, दिसतोय थोडा दिसतोय.
दिसतोय.
ए बघ, हिला साफ करायचं नाही ना म्हणून ही बोलते.
बरोबर उभी.
तुम्हाला पण दाखवतो. हे उचला, हे गाद्या घेऊन जा बाहेर. इनकामा गादी नाही ना, बघूया कशी नेते. ते कचरा आहे ना, त्यात तडपडू नका. अरे ते वायर चार्ज हा तडपडते रे कचऱ्यातून नाही. अरे हिला अक्कल नाही, हिला हिला अक्कल नाही, हिला हिला. हा
पप्पा, वरचा पंखा साफ केला
जाम मारली ना मी.
का? बाहेरचे दोन पण साफ करायचे हा. नीट करा, चकाचक दिसलं पाहिजे ते तुम्ही ठेवता.
हा, हे मला लास्ट लाईन आवडते, लास्ट लाईन आवडते. काय बोलले तुम्ही?
जे चकाचक दिसलं पाहिजे ते तुम्ही ठेवता.
हा, जे मी ठेवतो कळलं मी.
आणि मी पण. <laughs> मी पण.
साफसफाई चालू आहे तोपर्यंत इकडे बेसन का चिला म्हणजे काय पोळा.
दिसतोय पोळा.
ओ स्टूल आणा, स्टूल, ए स्टूल आणा, स्टूल आणा लवकर.
आणते ना.
लवकर आणा. काय बघतो हा? पंखा इथला का पहिले बाजू बाजू कचरा अंगात पडेल.
बाबा, युट्यूबर्स कसे करता माझ्या बरोबर?
युट्यूबवर आपण हे.
दुसऱ्या युट्यूबर्सला पण आपण दिसतो. हा.
अरे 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 अरे, आता मी नाश्ता करायला बसतोय. नाश्ता करून झाल्यावर आम्ही जाणार आहे बाजारात. 10 वाजत आलेत मच्छी आणायला. हो, लालबागच्या राजाचं विसर्जन अजून होतच आहे आणि आम्ही आता चाललोय मच्छी आणायला. तर आल्यापर्यंत I hope विसर्जन झालं असेल. हो, मला वाटलंच होतं आज बाजार भरलेला असणार, कारण काल गणपती विसर्जन झालंय, तर आज गर्दी असणारच.
आणि पप्पा इकडे मच्छी घेतात, आमच्या सगळ्यांचे फेवरेट बोंबील.
त्याच्यात टाका ना. हा
लावला तुम्हाला अजून नाही लावणार दादा?
ना, एक वाटा द्या बोललो.
अच्छा, असं बोला ना.
हा वाटा बोललो मी तुम्हाला. हे 300 झाले आहे ना.
Sorry sorry sorry.
हा आता बांगड्याचा एक लावा, एक बांगडा लावा.
आता कशा देऊ? याच्यात देऊ बांगडे का वेगळे देऊ?
हा
वेगळे देऊ बांगडे? बांगडे वेगळे देऊ का?
कशाला?
ह्याच्यातच देऊ का? मग पिवशी पाटली मग
हा द्या द्या.
लांब जायचंय आम्हाला.
घसा दुखावला माझा अर्धा दादा, पहिलाच घसा बसलाय आता. दे ग एक लाव बाबा, नाही ऐकत.
ते ना
600 दिले तरी घेईन मी, नको टेन्शन.
तू सगळे घेशील पण लावणार नाही.
सर्व घेईन, सर्व कसे घेईन मी?
लावणार.
घेणार आहे बाळा, असं कसं?
मांदेल लावा. हे बाई, हा एक वाटा.
मच्छी घेऊन झालेली आहे. आता बाजार घेतोय टमाटे आणि बाकी सगळं. त्यांना नारळ बघा किती महाग झाले, रेट बघा आणि साईज बघा.
चल चल चल, पाऊस आला.
28, आम्ही 50 वाला घेतलाय.
मग
तर आम्ही घरी पोचलोय आणि घरी पोचल्यावर पाऊस चालू झालाय. आणि आता मच्छी आणलेली ती दाखवतो तुम्हाला. ओवीची फेवरेट मच्छी आणलेली आहे. बसा तिकडे, बसा बसा बसा. बघूया ओवीच सांगेल आता काय काय मच्छी आणली.
बांगडे तर दिसतात.
मांदेली,
ए बांगडे, अरे असे बरोबर आहे. हा हा हा, मांदेली, बोंबील, बांगडे.
मांदेली, बोंबील, बांगडे.
तुम्ही काय खाणार?
बांगडे फ्राय सगळे.
सगळे बोंबील नाही, बांगडे खाणार होते ना पागल.
बोंबील मग
काय?
होय, बांगडे, बोंबील, मांडे असं बोल.
भरपूर बोंबील आहेत.
बांगडे, बोंबील, मांदेली.
एक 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 पकड ठेवा.
असं पकडा, बघूया, पकडा. कसं पकडते, खायला तर आवडतं आणि तोंड बघ कशी करते.
नंतर आत
हा मांदेली पुढे कर, इकडे पुढे घे.
तोंड बघ कशी करते, खायचं तर आहे तिला.
होय, Ganpati झाले ना आता, आता मेजवानी.
हा आता मेजवानी एकदम एक नंबर मेजवानी. मित्रांनो श्रावण संपला, गणपती बाप्पा पण गेले. आता कसर कसर काढतोय सगळी, उपवास सोडतोय एकदम. बाप रे, केवढी मच्छी आणली आहे बघा.
म्हणजे 500 हॉटेलला 2000 रुपये जातो. 2 ते 3-3 हजार.
काय काय बोलताय? 500 रुपयाची
500 रुपये तिकडे ताट आहे, इथे 500 रुपये ही सगळी मच्छी आहे ती.
क्या बात आहे.
मग तीन
मग आम्ही 500 रुपयाचे बाहेर प्लेट देतो, इकडे 500 रुपयाची बघा केवढी मच्छी आणली.
बांगडे आहेत, बोंबील आहेत, मांदेले आहेत.
आज घशापर्यंत जेवायचंय, घशापर्यंत ती बघ.
झालं ना?
आम्ही हिशोबात.
अरे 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 काय पण 500 रुपयाची मच्छी आणि 50 रुपयाचं नारळाचं पाणी प्यायलोय मी. मच्छी खायला जेवढा वेळ लागत नाही तेवढं करायला वेळ लागतोय. बघ आता साफ करणं म्हणजे बाबा कठीण काम. आणि माझी मेहनत तुम्हाला माहितीच आहे, खोबरं किती आहे.
एक
माझ्या मेहनतीबद्दल बोललं तर लगेच मम्मीने पॉज केला व्हिडिओ. हा लई शाणे आहे मम्मी, मेहनत नाही काय. आणि एवढी मेहनत केल्यावर कमीत कमी 10 बोंबील तरी मिळाले पाहिजे. कोणाला
हवेला
काय?
मेहनत आम्ही काय करतो?
अरे पण तुम्हाला बाकीच्या मच्छी आहेत ना.
बनवायला कोण मदत करतो?
हा तुम्हाला पण 5-5 तेवढे आहेच मच्छी. जा ना आंघोळ करा, काय टाइमपास फिरते, आम्ही कामं करतोय. मी ए मम्मी! मित्रांनो, मी मदतीला हात पुढे केला होता, पण हे बघा काय झालं माझ्याकडून. चांगल्या हेतूने मदत करत होतो मी. एवढी लसूण पडले आणि यात मोठं काम म्हणजे सोललेले लसूण पण होते आता मच्छीसाठी. हे भगवान, आता सगळं गोळा करा. ये डबल काम, एकदमच डबल काम झाले रे बाबा. अशी काम,
तुमच्या भाषेत त्याला कर्म म्हणतात ना.
अशी डबल काम मला आवडत नाही. प्लीज, एक चूक आणि तुम्हाला सगळं ऐकायला लागतं.
मी ना कधीतरी दाखवीन आम्हाला किती ऐकवतात ना हे. थोडीशी बारीकशी चूक झाली नाही तर मी गपचूप कॅमेरा ऑन करीन, चूक झाली मला कळलं आणि मी बाजूला उभी राहीन.
एक
मग तुम्हाला ना असं रडू येईल माझ्यासाठी की बापरे ही किती आहे.
एवढे होते, अजून होते.
बघा ना, तुम्हालाच माहित तुम्ही किती मोजले.
अरे एवढे होते का?
अरे मी थोडी मोजून घेतले.
अरे तुम्हाला कळतं का पण?
अरे मी मोजून नाही घेतले पण.
इकडे बघा लवकर. अशा ठिकाणी ठेवलेलं अगदी पडणारच होतं. इथे होतं एकदम कोपऱ्यावर, कसं नाही पडणार?
पण काम नीट करता आलं पाहिजे, नुसतं बोलून लोकांना फायदा होत नाही.
ए शाळा. मित्रांनो, बांगड्याला मॅरिनेशन लागलेलं आहे. आता मी पण जातो, तर अंगाला साबण लावून आंघोळ करून येतो. हा काय टेम्पटिंग दिसतंय बघ ना. सगळे कसे कामाला लागलेत बघा. माझी कामं झाली, पप्पा अजून पण मच्छी निवडतायत, निवडतायत नाही, साफ करतायत, सॉरी. आणि आमचा नवीन मिक्सर फुल फॉर्म मध्ये आहे. फायनली त्याच्यात मच्छीचं पण वाटण तयार झालंच. आणि हे बघा मच्छीचं साफ.
Finally finally and finally finally माझ्या आगरी भाकऱ्या करून झाले आहेत. फायनली मच्छीचं वाटण काढून झालंय.
फायनली मी सगळे बोंबील खाणार आहे. मी आता पप्पांचं औषध आणायला जातोय आणि ओवीचा प्रिंट आउट. मित्रांनो, हे नवीन कॅम्फर लावलंय ना, पूर्ण गाडीत कापूरचा वास, सुगंध, काय म्हणावं ते. चला, वातावरण मस्त आहे. पाऊस यंदा भरपूर वेळ थांबला. तर बघा ना, सप्टेंबर चालू झाला तरी पाऊस आहे. गावी तर काय मजा असेल ना. गाव गाव बोललं हा शब्द एक बोललं की मला एकदम भावुकच होतं. आणि त्यात यंदा जाताना आलं तर अजूनच. आता पप्पा आमचे कदाचित नवरात्रीत जातील गावी. आमच्या गावी आमच्या पावण्यादेवीच्या मंदिरात घट बसतात आणि मग 9 दिवस उत्साह असतो. तो योग तर कधी मिळणं म्हणजे मुश्किलच आहे, कारण Ganpati नंतर लगेच ह्याची सुट्टी मिळणं म्हणजे मुश्किल. बघूया, पप्पा जातील तर पप्पा नक्की व्हिडिओ पाठवतील. इकडे आता येता येताच एवढे मच्छी मटनवाले सगळे सगळे तुडुंब भरलेत, रांगा लागल्यात रांगा सगळ्यांकडे. त्यांचा फुल धंदा असणार. पप्पा नुसते जायची वाट बघत होते वाटतं. असं पाऊस पडत होता तर वातावरण एवढं डल होतं आणि त्यात आज मच्छी खायची आहे म्हणजे बापरे. मच्छी खाल्ल्यावर तर इथपर्यंत इथपर्यंत खाणार आहे मी आज. आणि नंतर डायरेक्ट झोपलो की बाबा बघायला नको. किती वाजता उठीन मलाच माहिती आहे. मच्छी म्हणजे आमचा, आणि मच्छी म्हणजे आम्हाला एकदम फेवरेट आयटम आहे. त्यात बोंबील लपडी होतील आमच्या घरात, लपडी ओवी आणि माझ्यामध्ये. ते खूप सेल्फिश वाटेल मी हे बोलेल तर, पण मला बोंबील पण शेअर करायला आवडत नाही कोणाबरोबर. आहे ते आहे बस, बाकी सगळं देईन.
चला काका बाजू, बाकी सगळं देईन पण बोंबील. वा पाऊस बघ काय, पण पाऊस दाखवतो, मस्त पाऊस आहे रे. बघा ही दिसते तुम्हाला, ही जी गेली ना बाई, ती आमच्या ओवीचं मालिश करायला यायची लहानपणी. त्यांचं नाव विसरलो मी, प्रणिताला माहित असेल, प्रणिता सांगेल तुम्हाला. पप्पांचं सामान घेतलंय. इकडचे सगळे बाप्पा विसर्जन झालेले आहेत, पण अजून आपल्या लालबागच्या राजाचं विसर्जन झालेलं नाहीये, कारण त्यांचा तो तारफा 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 काय ते प्लॅटफॉर्म जो नवीन बनवलाय, सॉरी मी जर नाव चुकीचं घेतलं असेल तर तो यंदा बरोबर नाहीये, ज्याच्यामुळे विसर्जन अजून तात्काळ आहे. म्हणजे विचार करा, दरवर्षीप्रमाणे यावर्षी भरपूरच लेट झालंय बाप्पाचं विसर्जन व्हायला. बघूया आता घरी गेल्यावर तरी झालेलं दिसतंय का. पाऊस मस्त पडतोय यार, काय पण बोला. अशा पावसात ना गाडी चालवायला खूप मजा येते मला, आणि स्पेसिफिकली बाईक. पण नाही, ह्या लोक मला जाऊच देत नाही घरचे. अजून मी त्यांच्यासाठी लहानच आहे, अजून लहान. इकडे इकडे काय म्हणणार, खड्डे आहेत, हे आहेत, ते आहेत, सगळं बोलत असतात. मला जायचं ऍक्च्युली माहिती आहे. ऍक्च्युली मला पहिले म्हणजे मला खंत यायची आहे की मी अजून माझी बाईक टिटवाळ्याला नाही घेऊन गेलोय. माझी पहिली पल्सर होती, ही फोर व्हीलर अर्टिगा. जेव्हा पण आम्ही नवीन गाडी आणली मी तिकडे टिटवाळा जाऊन आलोय, पण फॉर सम रिझन यंदा योग नाही आलाय मला. नाहीतर लहानपणापासून जेव्हा पण आमच्या आयुष्यात काय चांगलं होतं किंवा काही नवीन घडतं, जॉब म्हणा, लग्न म्हणा, मुलगी म्हणा, सगळं आम्ही टिटवाळ्याला जाऊन आलो, पण यंदा नाही. सो प्लीज तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे मी ॲटलिस्ट माझ्या घरच्यांना दाखवीन की बघा मला कमेंट आले आहेत. तुमचे कमेंट्स मला खूप हेल्पफुल पडतील, मी त्यांना दाखवीन की बघ माझे व्ह्युअर्स पण बोलतात की जाऊन ये, नवीन बाईक दाखवून ये टिटवाळ्याला. ठीक आहे, नक्की कमेंट करायला विसरू नका. ओके, आता मी ओवीचा प्रिंटआउट काढतो आणि मग डायरेक्ट घरी जाऊन भेटतो. चला बाय बाय. अजून पण नाही झालंय बघा राजाचं विसर्जन. आता आजूबाजूची गर्दी पण नाही आहे,
माणसं गेली आता.
एकटा पडला राजा.
तो अडकलाय तो कुठे.
बापरे, मच्छीचं जेवण रेडी आहे आमचं. हे बघा, बापरे, आज मेजवानी आहे एकदम. आणि मम्मी पण पहिलेच बसली आहे वाटणीला, वाटणी करायला. अरे वाटणी करायला बोललो, वाटणी करायला बोललो. हा वा, वाढायला वाढायला, अरे वाढायलाच बोलतो रे बाबा, वाढायला. हा,
ओवी बसले.
ओवीला पहिले पहिले ओवीला बांगडा द्या, ओवीला बोंबीला आवडत नाही.
मला आवडतो.
आता
खात होता ती, तिला जाळू नको.
चाळवत नाही, आपण दोघं बसून खाऊया वाटून वाटून. ओवीला कसं आहे, फक्त 4 बोंबील पाहिजे, बाकी 10 मला आहे ना.
ए, तू इकडे बस, बस.
बघ ती बघ, ती बोंबलाच्या जवळच जाऊन बसली. ए!
तुला पाहिजे तेवढं हातात
ओवी लांब बसा प्लीज, मुझे डर लग रहा है. नाही ना ओवी, तुम्हाला मांदिली आहे, तुम्हाला बांगडा पाहिजे होता बोलले ना तुम्ही.
सगळं खाणार.
सगळं आहे की पण मला माहीत आणि मांजरी पण ना.
मी बोंबील पण बोलली होती.
ए भगवान, हे असं असतं. जाऊ दे प्रणिता, या लवकर. ओ बसा पप्पा.
हे माझी काय दाखवायची बस ना.
चल
ते ओळीच्या बाजूला बसणार.
चला आता आपण मनसोक्त जेवतो,
तुम्ही कुठे बसता आणि मम्मी मी कुठे बसू?
मनसोक्त जेवतो आणि मग तुमच्याशी बोलतो. ऍक्च्युली मी खाताना एक शॉर्ट दाखवतो थांबा. मम्मी भेदभाव नको. मम्मी बापरे, ते ताट बघत हे. ओ my God. हो मित्रांनो, माझं ताट रेडी आहे, फिश ताट. हेच ताट बाहेर 500 रुपयाला किंवा 600 रुपयाला मिळेल, कमी ऍक्च्युली 250-300ला.
एवढं पण नाही.
पण घरी बघा 500 रुपयात,
नाही, गोमंतक टाईप मध्ये आहे 550 रुपये थाळी.
घरी 500 रुपयात एवढी लोक जेवतात. हेच स्पेशालिटी आहे घरी मच्छी बनवून खायची.
आईने काढले मध्ये.
हा हा सांगा, हा बोंबलाचा सार आणि हा मांदलीचा सार
हे माझं आहे ना?
कोणतं बांगडा?
आणि ही फ्राय. या जेवायला.
अरे माझ्याकडे असं
नाही घ्या. बांगडा नको ते घ्या. बांगडा नाही खात बोलते.
हम्म? अच्छा फिरव ना माझ्याकडे. हे बाबा एक सगळं दिसते का?
पाहिजे का बांगडा की नको?
आपण दिसतं.
हे बांगडा इकडे ठेव एका.
बोंबीलचं ताट होतं. हो, आहे, मी इथे ठेवतो.
एवढा आंबट असेल ना तरी आमचे पप्पा वरून लिंबू पिळले. आमच्या आजीची सवय लागली एकदम आंबट नाही हा. <laughs> लोणचा आण. आमची आजी मच्छी असताना मग लोणचं खायची.
आता चालतात ना.
<laughs> आवडलं का?
मग काय मच्छी आवडली म्हणजे मच्छी मटण नाही आवडत.
मच्छी कायम आवडतं, मटण नाही. चला आता आम्ही शांतपणे जेवण एन्जॉय करतो आणि मग तुमच्याशी बोलतो.
मला आवडतं.
तू शांत बस, मग जेवण चालू होईल तुझं बरोबर.
मनसोक्त जेवलोय मी आता, कारण सगळ्यांनी मला एक एक बोंबील दिलाय
शेंग.
आणि ओवीने स्पेशली एक बोंबील दिलाय ज्याच्यानंतर माझं पोट भरलं. Thank you ओवी.
Welcome.
इथपर्यंत जेवलो बोल नाही इथपर्यंत. आता थोडा वेळ बसायचं आणि मग झोपायचं. ओवीकडे अभ्यास करतोय बघा. झोप नाही येत ओवी?
येते.
येते मग सांगा ना. म्हणजे तिला पण झोप येते.
ती झोपणार आहे 50 क्वेश्चन झाले तर.
किती? 50?
हो, अजून 40 बाकी आहे.
90% होतं.
बापरे. बघितलं. चला आपण झोपूया. बाय. हा, गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग. मस्त झोप झाली एकदम फ्रेश. बापरे किती वाजले? 6 वाजता उठलोय मी. आणि आता पप्पा चहा बनवतात ते दाखवतो तुम्हाला.
स्पेशल चाय पप्पांनी बनवलं चाय. वा, विदाऊट शुगर दिलाय मला. वा, हेडफोन घालून का बसलाय? कारण मी आता एडिटिंगला बसतोय तर, कारण व्हिडिओ मोठा होणार आहे. थोडा आता एडिट करतो, थोडा रात्री. आता मग झोपायला लेट होईल. मस्त चाय, मस्त चहा.
हा,
चहा चांगला आहे. हेडफोन घालून बसलेत बघ कसे बसले.
पण चांगलाच बनवतो पिया. हो, मग त्यातल्या काहीतरी पाण्याच्या प्यात घ्या, एवढीशीच पियेल मग चांगलं.
नुसतं हो बोलायचं होतं, बघितलं ना?
हो, बोलणारच नाही मी.
तर अखेरीस आपल्या लालबागच्या राजाचं विसर्जन आता होत आहे बघा. रात्री किती 9 वाजता. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तो माझ्या मते हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदाच एवढा वेळ लागला असेल. हा, 36 तासाच्या वर झाले. बापरे, फायनली विसर्जन झालेलं आहे. आणि आता आपण आपला हा ब्लॉग पण इथे सेंड करूया.
काय?
बाप्पांचं विसर्जन झालं लालबागच्या राजाचं. आता बाप्पा डायरेक्ट येणार पुढच्या वर्षी. कधी? 14 सप्टेंबर.
14 सप्टेंबर.
तर वाट बघायला लागेल वर्षभर.
सप्टेंबरला आहे.
14 सप्टेंबरला येणार पुढच्या वर्षी.
वार बघायचा,
मग यावेळेस पण 14 सप्टेंबर
तर वार बघितलं नाही.
वार बघायचा.
मंडे.
मंडे तिला सगळं माहिती आहे.
हो,
तू कधी बघितलं?
मम्मीने सांगितलं.
चला असो, पण आता परत आतुरता, बाप्पा गेले नाही गेले, आतुरता आगमनाची पुढच्या वर्षीसाठी. चला मग हो करा, एंड करा.
एंड करू.
हे कशाला स्टाईल कशाला आहे? हो? नवीन हेडफोन मम्मीचे घालून फिरते. हा, बोला बोला.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.